जमाना बदलतोय आणि त्याबरोबर बदलतायत ते प्रेमाचे साक्षीदार. आमच्या कॉलेजच्या दिवसात आमच्या प्रेमाचा साक्षीदार होता टपरीवरचा एक कप चहा. म्हणजे कॉलेजच्या बाहेरच्या टपरीवर भेटायचं आहे आणि एकत्र चहा प्यायचा आहे याचंसुद्धा काय अप्रूप असायचं. कशी कोण जाणे त्या टपरीवर जुळलेली प्रेमं टिकली आणि संसाराला लागली. चहामध्येच काहीतरी शाश्वत टिकाऊपणा असतो असं मला नेहमी वाटतं. पण जमाना बदलला आणि त्या चहाची जागा घेतली स्टारबक्सच्या कॉफीने. एकमेकांना भेटण्यासाठी, प्रेमाच्या आणाभाका घेण्यासाठी गरज लागू लागली ती महागड्या कॉफीची. तिचाच आधारही वाटू लागला. मला कधी कधी वाटतं त्या स्टारबक्सच्या कॉफीने आणि तिथल्या टेबल खुर्च्यांनी जुळलेल्या प्रेमांपेक्षा तुटलेल्या प्रेम कहाण्याच खूप पाहिल्या असतील. कारण कॉफी म्हणजे इन्स्टंट बेफिक्री असंच काहीसं वाटत राहतं. जमान्याबरोबर बदलत गेलेले प्रेमाचे साक्षीदार चहा आणि कॉफी.